शक्ती, भक्ती आणि उत्साहाचे प्रतीक असलेला नवरात्रोत्सव आता समाप्तीच्या टप्प्यावर आला आहे. संपूर्ण 9 दिवसांच्या उपवास आणि उपासनेनंतर नवमीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी संपूर्ण नवदुर्गा उत्सव मंडळाकडून आणि मंदिरामधून मातेच्या कृपेसाठी होम हवनाचे पवित्र आयोजन केले जाते. अमरावती शहरातही भक्तिमय वातावरणात नवमीचा उत्साह पाहायला मिळाला. येथील प्रताप चौक परिसरातील वीर महाराणा प्रताप नवदुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने नवमीच्या पवित्र मुहूर्तावर होम हवन पूजेचे आयोजन करण्यात आले होते. मंत्रांचे उच्चारण, हवनाच्या धुराने शुद्ध झालेले वातावरण आणि मातेच्या जय जयकाराने संपूर्ण परिसर भारला होता. या मंगलमय सोहळ्यात परिसरातील अनेक भाविक भक्तांनी सहभाग घेतला. मातेच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करत त्यांनी सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. 9 दिवसांच्या या धार्मिक पर्वाची सांगता या पवित्र होम हवन पूजेने झाली. पुढील वर्षांच्या नवरात्र उत्सवासाठी भक्तांच्या मनात उत्साह भरून वीर महाराणा प्रताप नवदुर्गा उत्सव मंडळाने मातेचा निरोप घेतला.